सातारा नगर परिषदेतर्फे राजवाडा म्हणजे गोलबाग येथून ते सातारा नगरपालिकेपर्यंत सध्या आपणास रस्त्याच्या दुतर्पा काही दिवे ऐतिहासिक असे दिवे पाहाव्यास मिळतात या एकाच खांबावरती अठरा ते वीस पद्धतीचे दिवे आपणास पाहाव्यात मिळतात शिवसेना उपजिल्हा संघटक सादिक अली बागवान यांनी या, या दिव्यांच्या संबंधित आपली भूमिका स्पष्ट केली आहे यामध्ये त्यांनी बंद असलेले तिवे आणि त्यामध्ये झालेला भ्रष्टाचार या संदर्भात आपले मत व्यक्त केले आहे पाहूयात अलिबाबा सहाशे बेचाळीस कोटी नव्याण्णव लाख अलिबाबा आणि याच्याबरोबर नक्की चोर किती नमस्कार मी सादिक सर शिवसेना उपजिल्हा संघटक आज आपण राजधानी सातारा शिवछत्रपतींच्या पावन स्पर्शाने पवित्र झालेली भूमी म्हणजेच राजधानी सातारा राजधानी सातारा ही पेन्शनर सिटी म्हणून ओळखली जाते आज या विषयालाच अनुसरून आपण आंदोलन नाही पण एक अंधारातल्या जी गोष्ट दडलेली आहे ती उजेड्यात आणण्यासाठी आज आपण येत आहोत ती गोष्ट कुठली तर मागच्या चार तारखेला सातारा नगर परिषदेने सहाशे बेचाळीस कोटी नव्याण्णव लाख रुपयाचं बजेट सादर केलं आता हे सहाशे बेचाळीस कोटी नव्याण्णव लाखाचं बजेट कशासाठी आहे तर सर्वसाधारण सातारा शहरातील नागरी सुविधा असतील सातारा शहराचं सुशोभीकरण असेल अशांसाठी हे बजेट उपयोगात येणार आहे असं आपल्याला माध्यमांच्या स्वरूपातून आपल्याला हे लक्षात येत आहे हे सहाशे बेचाळीस कोटी नव्याण्णव लाख रुपये खरच साताराच्या विकासासाठी आणि सुशोभीकरणासाठी वापरले जात आहेत का हा मोठा प्रश्नचिन्ह आहे ह्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आज या गोलबागेपासून राजवाड्यापासून ते कमान्यहुद्धापर्यंत एक ऐतिहासिक स्वरूपाचे दिवे रस्त्याच्या दोन्ही साइडला लावण्यात आलेले आहेत हे रस्त्याच्या दोन्ही साइडचे जर दिवे बघितले तर मी चॅलेंज देतो कि मला सातारा नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांनी एकही दिवा खांब असा दाखवावा की ज्याच्यावरती पूर्ण दिवे चालू आहेत कमानी अवजारपासून पुढे नगर परिषदेपर्यंत अशाच पद्धतीचे नवीन खांब उभारायचं चालू आहे मग ही जी कोट्यावधी रुपयांची जी, जी उधळण आहे ती उधळण अशा स्वरूपासाठीच करायची आहे का अशा पद्धतीनेच करायची आहे का आणि ह्याच्यावरती नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांचं लक्ष आहे का वास्तविक पाहता नगरपालिकेचे मुख्याधिकारी मी वेळोवेळी सांगितले नगरपालिकेचे मुख्याधिकारी हे नगरपालिका चालवतच नाहीयेत खऱ्या अर्थाने मुख्य नगरपालिका चालवतोय तो आका हा आका अशा पद्धतीने नगरपालिका चालवतोय की मुख्याधिकाऱ्यांना अक्षरशः लाचार करून ठेवलेले मुख्याधिकारी या संबंध प्रकारात या संबंध गोष्टीमध्ये अक्षरशः लाचार असताना दिसत आहेत मागच्या कित्येक महिन्यापासून हे ऐतिहासिक दिवे काही ठिकाणी तर त्या ते ऐतिहासिक दिव्याचे जे मेन बल आहेत जे मेन खांबावरचे जे बल आहेत ते बॉलच अक्षरशः तुटून काढलेले आहेत त्याच पद्धतीनं आपण जर बघितलं या साईडला वरती तर सीसीटीव्ही कॅमेरे आहेत हा इथल्या व्यवसाय व्यावसायिकांच्या दृष्टिकोनातून आणि नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हे सीसीटीव्ही अत्यंत महत्वाचे आहेत पण मला अशी शंका आहे की हे सीसीटीव्ही दिवे सुद्धा चालू आहेत का हे सुद्धा बघणं गरजेचं आहे बर हा फक्त दिव्यांचाच प्रश्न आहे का हे दिव्यांचीच कोट्यवधीची उधळण आहे का तर नाही अशाच पद्धतीने नगरपालिकेने कोट्यावधी खर्च करून लाखो खर्च करून प्रत्येक घरावरती आरोग्य विभागाने प्रत्येक घरावरती कचऱ्याच्या बोजमापण्यासाठीचे क्यू आर कोड बसवलेले वस्तुस्थिती अशी आहे की नव्याचे नऊ दिवस म्हणतात अशा पद्धतीने ते पहिले काही दिवस क्यू आर कोड स्कॅन केले गेले आजची परिस्थिती अशी आहे की ते क्यू आर कोड कुणीही कुठलाही कचरा उचलणारा त्या कचरा गाडीवरचा कुणीही ते क्यू आर कोड स्कॅन करत नाही मग आज सातारा नगरपालिकेच्या हद्दीमध्ये असंख्य क्यू आर कोड बसवले गेलेले आहेत कित्येक कोटीची उधळण अशा पद्धतीने केली गेलेली आहे मग ही कित्येक कोटीची उधळण मुख्याधिकाऱ्यांना परवडते का मुख्याधिकाऱ्यांचं ह्याच्यावर लक्ष आहे का त्याच पद्धतीने जर आपण जुन्या याच्यात जर बघितलं काही वर्षापूर्वी प्रत्येक चौकामध्ये काही आरसे बसवले गेले होते ट्रॅफिकच्या दृष्टिकोनातून त्या आरश्यांची आज काय अवस्था आहे त्याच्याकडे मुख्य अधिकाऱ्यांचं किंवा संबंधित विभागाचं लक्ष आहे का जर अशा कोट्यावधी रुपयांची उधळण नगरपालिका करणार असेल ह्याच्यावरती अधिकाऱ्यांचं काहीच दबाव नसेल काही लक्षच नसेल आणि संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांवरती काही दबाव नसेल तर मग अशा कोट्यावधींची उधळण आणि नागरिकांच्या कडून जमा होणारा कर साताराच्या सुशोभीकरणासाठी साताराच्या नागरिकांच्या विकासासाठी ह्या जर अशी उधळणपट्टी करणार असेल तर या सातारा नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा पण हे उधळण करत असताना माझी नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना एकच मागली आहे की अशा पद्धतीची उधळपट्टी करत असताना या मुख्याधिकाऱ्यांनी सामान्य जनतेसाठी प्रत्येक गावाधारकासाठी आणि प्रत्येक घर मालकासाठी पन्नास टक्के कर सवलत द्यावी का द्यावी तर त्यांनाही कोट्या उदयचे उदाहरण जर परवडत असेल त्याच्यातून ते त्यांना पन्नास पन्नास टक्क्याचा जर वाटा हा ठेकेदार संबंधित अधिकाऱ्यांना जर जात असेल कारण माझ्या मनातच ती शंका आहे हे दिवे जर मागचे कित्येक महिने बंद असतील त्याची दुरुस्ती जर होत नसेल आणि हे नगरपालिकेला जर परवडत असेल तर मला वाटतंय नगरपालिकेला सामान्य जनतेला गाळाधारकाला पन्नास टक्के कर माफी करायला काहीच हरकत नाहीये या संदर्भातलं निवेदन मी सोमवारी मुख्याधिकाऱ्यांना दे देणार आहे येत्या पंधरा दिवसात मुख्याधिकाऱ्यांनी जर याच्याबाबत निर्णय नाही घेतला तर मी जनआंदोलन पन्नास टक्के घरमा गामा आणि घरमालकांची करमाफीसाठी मी आंदोलन उभारणार जय हिंद जय महाराष्ट्र